माझं कसं आहे माहिती का, आली लहर आणि केली कर. मी ना वजन कमी करायचं तर ठरवलं आहे, पण ते वेट लॉसचे व्हिडिओ बघून ना खूप मोटिवेशन व्हिडिओ असतात आणि त्यात तर कॉमेंट तर खूप खतरनाक असतात. माझं 85 होतं, मी 70 kg केलं, पण मी त्यांचं कमी केलेल्या वजनाला महत्त्व देत नाही. पण तीच 85 झालं, मग माझं तर तेवढं पण नाही आहे. मग मी तिथंच माती खाते आणि डिमोटिवेट राहते आणि परत स्वतःच ठरवते आता कमी करणार वजन.
परत खात
मोटिवेट डिमोटिवेट हेच चाललं आहे बाई माझं तर. आणि त्यात माझे येजिओजी बोलत असतात, जाड झाली जाड झाली. आणि मी कमी खायलेले दिसले की बोलतात, तू 4 टाईम खा म्हणजे कमी होशील. बाई करावं तर काय करावं काय कळेना. हळूहळू कळल म्हणलं. पहिलं डब्यासाठी तयारी करावी म्हणजे नवरा म्हणेल तू काय खात नाही पोटभर, मला तरी दे बनवून डब्बा. मग काय पीठ घेतलं पहिलं तर मळून, मग भेंडी घेतली धुवून कट करून आणि भेंडीला दिलं सोबतीला टोमॅटो कांदा अमकं टमकं टाकून चपात्या केल्या गरमागरम, झाला डब्बा. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं छान असा घेऊन आले.
तर बघा आहे का नाही छान. सोन्याचं राहू दे थोड्या वेळ बाजूला.